साहेब, तुमचा आज वाढदिवस आहे. अकोले तालुक्याच्या जनतेला काय संदेश द्याल तुम्ही, काय सांगाल?
पहिल्यांदा माझ्या जन्मदात्या आईबापांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात ज्यांनी ज्यांनी मला मोठं करण्यासाठी, मला घडवण्यासाठी, मला इथपर्यंत जाण्यासाठी माझ्या या जीवनाच्या प्रवासात मदत केली, त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो. मी माझ्या मतदारसंघातील जनतेला मनापासून धन्यवाद देत असताना हा संदेश देऊ इच्छितो की आयुष्यात प्रामाणिकपणानं जर प्रयत्न केले, काम केलं, सचोटीनं वागलं आणि प्रामाणिकपणा आपल्या आयुष्यात ठेवला तर नक्की आपल्यावरती ईश्वराची मर्जी राहते आणि आपल्या आयुष्यात जे काही पाहिजे ते भेटतं. त्यासाठी ईश्वरावरती नितांत श्रद्धा ठेवा, आपल्या कष्टावरती श्रद्धा ठेवा, प्रामाणिकपणाने कष्ट करा. जीवनात नक्की यशस्वी झाल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. जे मला भावलं ते तुम्हाला नक्की भावेल.